लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर समोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी आधीच भरीव कामगिरी करण्याचा प्रयत्न महायुती सरकार करत आहे. अशा स्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक गोड बातमी दिली आहे. लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत चाळीस हजारापर्यंत कर्ज दिलं जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील आहे, असेही त्यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रात ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये महाराष्ट्र सरकार देत आहे. यंदा दहावा हप्ता वितरित झाला आहे. आता सरकार या योजनेसाठी आणखी चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले की, लाडक्या बहिणींना राज्य सरकार दरमहा दीड हजार रुपये देते. या योजनेवर जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात. या योजनेतील लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या हप्त्यात थोडासा विलंब झाला तर विरोधक ही योजना बंद होणार असल्याच्या अफवा पसरवतात. त्यावर विश्वास ठेवू नका. ही योजना बंद होणार नाही, असेही ते म्हणाले. अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. मी जिल्ह्यातील बँकेसोबत संवाद साधणार आहे. काही सहकारी बँका चांगल्या असून लाभार्थ्यांना चाळीस हजारापर्यंत कर्ज देऊन कर्जाचा हप्ता योजनेतून वळते केले जातील, असेही ते म्हणाले. मध्य प्रदेशात तत्कालीन भाजपचे मुख्यमंत्री शिवराज सिंह.